नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत कारल्याची भाजी. टिफिनला देण्यासाठी अजिबात कडू होत नाही, खूप छान होते. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते ती. तर इथे ना मी कारले घेतलेत. आता आपण याला कट करून घेऊयात. याचं ना बी आतलं बी काढायचं, बी घेतलं की ते कडवट लागते. तर असे ना छोटे छोटे तुकडे करायचे त्याचे एकदम. अशा प्रकारे ना त्यातलं बी आतलं काढून टाकायचं. तर आता ना आपण त्याच्यावर तुकडे करून घेतले, त्याच्यावर मीठ टाकूया. आणि मीठ त्याला चांगलं चोळून घेऊया. आणि आता ना ह्याला आपण एक 15 मिनटं ठेवूया असंच. आणि नंतर ना असं हाताने असं त्याला पिळून काढूया. त्यातलं पूर्ण कडवट पाणी असं निघतं. मीठ टाकल्यामुळे त्याला पाणी सुटतं, मग ते कडवं असतं पाणी, मग ते असं पिळून काढायचं. एक 15च मिनटं ठेवायचं, म्हणजे त्याचं पाणी निघत आहे असं पिळलं की. तर आता एक 15 मिनटं झाले तर आपण त्याला पिळून काढू असं. तर तुम्ही पाहू शकता असं पाणी कडवट निघत आहे ते. आणि ते आपण मीठ लावलेलं सर्व धुवून जातं मीठ ते पाण्याने, नंतर ते काय राहत नाही. त्याच्यामुळे किती जरी मीठ टाकलं तर काय त्याला हे होत नाही ते. आणि आता ना आपण त्यात पाणी टाकून ते धुवून घेऊया. आपण आता कारलं धुवून घेतले, पाणी नितळून घेतले. गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्यात तेल टाकले. आता दुसरं साहित्य काय घेतले आपण, जिरे, मोहरी, हळद, काळं तिखट, चिंचगुळाची चटणी, मीठ, कांदा लसूण मसाला, धनेजिरे पूड, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि हे त्यांना लसण आणि खोबरं मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. आणि कारला आपण कट करून धुवून घेतलेलं आहे. नंतर शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे थोडंसं. तर आपलं तेल पण गरम झालं आहे आता.
तेल गरम झालं की आपण मोहरी टाकू. त्यात मोहरी तडतडली आपली की नंतर जिरे टाकू. जिरे पण फुलले आपले चांगले. आता कांदा टाकू आपण. गॅस मोठाच ठेवला आहे आपण, म्हणजे कांदा लवकर मऊ व्हावा म्हणून. आणि मीठ टाकूया, म्हणजे मीठ टाकल्यामुळं कांदा ना मऊ होतो लवकर. तर आपण सर्व मीठ आत्ताच टाकून घेतलं आहे भाजीचं कांद्याबरोबरच. त्यात लसण आणि खोबरं टाकूया. कांदा चांगला मऊ झाल्यानंतर टाकायचं, त्याचा कच्चेपणा संपल्यानंतर. लसण खोबरं टाकल्यानंतर हलवलं आपण. आता आपण त्यात टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण चांगलं मऊ करून घेतलं आहे आपण. आता ना आपण त्याच्यात कारलं जे आपण धुवून ठेवलेलं आहे ना, तर ते कारलं टाकूया, तुकडे कारल्याचे. ते पण चांगलं परतूया 1-2 मिनटं त्या कांद्या टोमॅटोबरोबर. आता नंतर आपण जे कोरडे मसाले घेतलेत ना ते टाकूया. कांदा लसूण मसाला, काळं तिखट, नंतर धने जिऱ्याची पूड, हळद, ते चांगले मसाले मिक्स करून घेऊया आपण. आणि शेंगदाण्याचा कूट टाकूया आपण. आणि चिंचगुळाची जी चटणी घेतली का आपण थोडी, ती टाकूया. चिंचगुळाची चटणी टाकल्यामुळं आपलं कारलं कडू होत नाही, अशी आंबट गोड चव येते थोडीशी भाजीला आपल्या. कोथिंबीर थोडी टाकूया.
आणि इकडे दुसऱ्या शेगडीवर ना मी एक अर्धी वाटीच पाणी गरम करायला ठेवलं होतं, जास्त नाही टाकायचं कारण आपण त्याला भरपूर वेळ परतलं आहे, मिठा आणि कवळे होते त्याच्यामुळे जास्त पाणी लागत नाही शिजायला. कारलं कवळे होते आपल्याशी, जास्त निब्बर नव्हते. आता गॅस बारीक करून पाणी टाकल्यानंतर झाकण टाकून एक 5 मिनटाची वाफ देऊ. तर 5 मिनटांत त्यातलं पाणीच पूर्ण आटले आणि कारलं असं मॅश करून पाहिलं शिजलं ते पण असं हाताने दाबून पाहिला तुकडा एक थोडासा. तर आता गॅस बंद करू आपण, आपली भाजी तयार आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी कारल्याची भाजी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.